स्टार पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश पवार यांच्या हस्ते विविध कार्यक्रमाचे उद्घाटन व भूमिपूजन चौका येथे करण्यात आले.
बांधकाम करणं अत्यंत गरजेचं होतं आणि आम्ही भाऊकडे मागणी टाकली की आम्हाला तेवढं तुम्ही बांधकाम करून द्या, पैशाचा मात्र विचार करू नका. आणि विचार न करता भाऊन क्षणाचाही विलंब न करता एक नेतृत्व उभं राहिलेलं आणि अतिशय अतिशय जिव्हाळ्याचं की जे सामान्य कुटुंबामधून आलेला व्यक्ती तो सामान्य कुटुंबाच्याच हिताचं काम करत असतो. म्हणून ह्या चौका नव्हे तर संपूर्ण फुलंब्री तालुक्यामध्ये ज्यांनी विकासाची गंगा कशाला म्हणतात त्या माध्यमातून आपल्या गावामध्ये एक कोटी दहा लक्ष रुपयाचं कामाच्या स्वरूपातून निधी प्राप्त करून दिला. मला कोणीतरी तिथं उद्घाटन करत असताना म्हणलं की हे काम खरंच होणार आहे का, तर मी म्हणलं दोन मिनिटं फक्त, की मी म्हणलं हे काम काही आश्वासित पुढाऱ्यासारखं काम नाही, तर हा कृतीयुक्त नेता आहे, हा पहिला कृती करतो आणि मग उद्घाटन उद्घाटन करतो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या दोन महिन्यापूर्वी गावाला अतिशय पिण्याच्या पाण्याची बिकट अवस्था होती आणि या बिकट अवस्थेमधून गावकऱ्यांना ग्रामपंचायतमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एक निर्णय घेतला की आपण कार्यकर्ते मिळून त्या ठिकाणी एक विहीर बांधूया. या ठिकाणी अनेक पदाधिकारी उपस्थित नाही, परंतु निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर ज्याच्या यथा यथाशक्ती आहे, कोणी हजार असेल, कोणी दोन हजार असेल, कोणी पाच हजार असेल.
शंकररावांनी सांगितलं की मुंडे साहेबांचा पहिला नागरी सत्कार उपमुख्यमंत्री झाला ह्या जागेवर झाला होता. ही जागा ऐतिहासिक नगरी आहे, ह्या जागेचं वैभव आहे. इथं ज्याचा सत्कार झाला त्याचा सत्कार कोणीच हिरावून घेत नाही. अशी आपण भगवान बाबा तुकाराम महाराजाच्या आणि म्हैसेश्वर महाराजाच्या प्रार्थना करू आणि येणारा काळ आपण चांगल्या गोष्टीवर चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभे राहू. आणि भाऊ खरंच सुरुवातीला तुम्ही आले आणि सगळ्यात पहिल्यांदा मी एका मोरे लागलात म्हणले भावी आमदार, मी म्हणलो पहिल्यांदा तुम्ही कोणालाही आमदार कसे म्हणतात, तर प्रश्न पडला सुरुवातीला. परंतु जेव्हा ते रूपांतर दोस्तान्याचं नाट्य झालं घरगुती. तर खरंच वाटलं हे असे माणसं आजपर्यंत कुठे लपले होते, पण तुमच्या रूपाने एक चांगला माणूस, उज्ज्वल नेतृत्व, गरिबीतून आलेलं नेतृत्व हे पुढं चमकणारे. आणि हो, काच आणि सोनं, सोनं सोनंच असतं, त्याची तुमची किंमत कमी होणार नाही. एवढं बोलून मी फार जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला सर्व गावकऱ्याच्या वतीनं येणाऱ्या काळात तनमन धनाने मदत करू आणि तुमची जी झोळी राहणार आहे निश्चित भर भरून भरून देऊ अशी विठ्ठल साळवेच्या वतीनं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज चौथा गावामध्ये विविध विकास कामाचे उद्घाटन तुमच्या हस्ते झालं, काय सांगाल त्याबद्दल?
आज चौका ग्रामपंचायत अंतर्गत जवळपास चार किलोमीटर मातोश्री पांदन रस्त्यामधून खडीकरण म्हणजे अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपयाचं खडीकरणाचं काम या गावात मंजूर झालं. केल्यानंतर त्यामध्ये दोन रस्त्याचं काम सुद्धा पूर्ण झालं, त्याचं आज लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. आणि त्याच सोबत सोबत या आपण जिथे उभे आहेत मुंडे साहेबांच्या या स्मारकासाठी आपण दस दहा लक्ष रुपयाचा फंड दिला. त्यानंतर संत तुकाराम महाराजांचं समोरच एक सभागृह आहे, तिथे सुद्धा आपण दहा लक्ष रुपयाचं प्युअर ब्लॉकचं काम दिलं. त्याची दोन्ही कामाची वर्क ऑर्डर पण झाली. त्यानंतर तिसरं एक दहा लक्ष रुपयाचं कामाचं गावांतर्गत प्युअर ब्लॉक म्हणून आपण मंजूर केलेले आहे, त्याचं सुद्धा लवकरच काम सुरू होईल. आणि या गावकऱ्यांनी मला जवळपास चार महिन्यापूर्वी माझ्या ऑफिसला सर्वजण आले, ग्रामपंचायत सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, गावातील ज्येष्ठ मंडळी यांची पाण्याची खूप मोठी बिकट परिस्थिती होती. कारण गेल्या उन्हाळ्यामध्ये यांचं विहिरीचं पाणी पूर्ण संपून गेलं होतं आणि या गावकऱ्यांची सगळ्यांची मागणी होती की आपण कसंही करून आम्हाला पाणी पुरवठ्याची एक विहीर मंजूर करून द्यावी. परंतु तिथे असं झालं की पाण्या दुस दुपारी दुष्काळ असल्या कारणाने आपल्याला वेळ नव्हता आणि तो.
तुमचं नाव?
मी दत्तू साळवे, चौका ग्रामपंचायत सरपंच. या ठिकाणी प्रथमतः सर्व पत्रकार बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या चौका गावामध्ये आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना जिल्हाप्रमुख सन्माननीय रमेश भाऊ पवार यांनी महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत पाणंद रस्ते असतील, खडीकरण असेल, प्युअर ब्लॉक असतील, महिषासुर महाराज हे गावाचं दैवत आहे, त्या ठिकाणी त्यांनी तीन लक्ष रुपयांचे एक हायमस्ट प्रकाश देण्याचं काम केलेलं आहे. असे एक नव्हे तर अनेक कामात रमेश भाऊ पवार यांचं चौका नगरीमध्ये अतिशय मोठं योगदान झालेलं आहे आणि मी सरपंच या नात्याने त्यांचं प्रथमतः चौका गावाच्या इतिहासामध्ये जे विकासात्मक कामं केली त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो की अशा तळागाळातला नेता, खंबीर नेतृत्व, जे की बहुजनाच्या हिताचं, बहुजनाचं सुखाचं, असाच एक आमच्या गावातील दुःखद जी घटना ॲक्सिडेंट झाला होता त्यामध्ये भाऊनं केलेलं सहकार्य ते गावाच्या डोळ्यात मावणारं आहे आणि म्हणून अशा सुखादुखात वंचिताची सेवा करणारा एक चांगला वाडी तांड्या तांड्यावरला कार्यकर्ता निर्माण झाला आणि कुठेतरी चौका एक गाव आहे, अशा अनेक गावांना ते मदत करत आहे, त्याबद्दल मी त्यांची मानावे तितके आभार कमी आहेत. आणि म्हणून चौका गावामध्ये खडीकरणाचा रस्ता आहे, मजबूतीकरणाचा विषय आहे, प्युअर ब्लॉकचा विषय आहे, अनेक रस्त्यातील सामाजिक सभागृहातले प्युअर ब्लॉक असतील, अनेक मंदिरांच्या समोरची जी मंदिराला शोभा वाढणारी आहे त्या ठिकाणी त्यांनी ते काम केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
अं,
किती लक्ष रुपयाचा निधी दिला?
एकंदरीत भाऊने ह्या ठिकाणी एक कोटी दहा लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
अं, आत्ता भाषणामध्ये बऱ्याच वक्त्यांनी हे पण सांगितलं का काही कामं पण त्यांच्याकडे सांगितले, तर त्याबद्दल अं, काय सांगाल, कोणते कामं बाकी आहे?
या ठिकाणी एक आमचं जळगाव हायवेवर एक मंदिर आहे जे की महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी प्युअर ब्लॉक बसवण्याचं काही आमच्या गावचे चेअरमन त्यांनी बाबूआप्पा कोठाळे त्यांनी मागणी केली होती की बाबा त्या ठिकाणी भाऊने आज अनेक कामं केली, पण त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी मंदिराच्या समोर प्युअर ब्लॉक बसावे आणि तात्काळ भाऊने त्या ठिकाणी त्याला हुजरा दिला आणि ते नक्कीच शासन दरबारी आचारसंहितेच्या अगोदर त्याची प्रशासकीय मान्यता काढतील आणि ते गा ते कामसुद्धा मार्गी लागेल.
विधानसभे निवडणुकीची प्रचाराची धामधूम सुरू आहे आणि तुम्ही भाषणामध्ये सांगितलं का भाजपला फार मतदान झालं होतं इथून, जर रमेश भाऊ शिंदे गटाकडून असतील तर गाव त्यांना मतदान करेल का?
विषय असा आहे साहेब, पत्रकार साहेब तुम्ही बरोबर प्रश्न विचारला. अनंत काळापासून जेव्हा आम्ही आमचं वय नव्हतं त्या दिवसापासून या ठिकाणी आमच्या चौका गाव हे भारतीय जनता पार्टीला मतदान करत होतं. आतापर्यंत त्यांची झोळी भरभरून दिली, पण म्हणावं तसा विकास गावात झाला नाही आणि केवळ माननीय खासदार, माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे हे फक्त एक पाच वर्षाला कुठेतरी रोडवर यायचे, थांबायचे, दोन पाच कार्यकर्त्याशी गप्पा मारायचे आणि निघून जायचं. परंतु लोक तेही न दुर्लक्ष करता लोक त्यांची झोळी भरून द्यायची. परंतु जनता जनार्दनांनी त्यांना ह्यावेळेस सर्व काही पैसाच नसतो, धनाढ्य शक्तीविरुद्ध जनमताचं वातावरण तयार झालं आणि दानवे साहेबाला या ठिकाणी पराभवाला समोर जावं लागलं. चौका गाव हे साधारणतः एक हजार मताने भारतीय जनता म्हणजे प्रतिस्पर्धी काँग्रेसपेक्षा शिल्लक राहत होतं, पण ह्यावेळेस कुठेतरी लोकांचा असंपर्क आल्यामुळे, त्यांच्याशी संपर्क न झाल्यामुळे आठशे मतांनी ते ह्या ठिकाणी मायनस झालेले आहेत आणि काँग्रेस पक्ष हा सत्तेचाळीस मतांनी भारतीय जनता पार्टीच्या पुढे निघून गेला.
पण भाऊ, आता हे बी जे पीला सुट सुटणार आहे सीट ही, तर मग रमेश भाऊ पवारचं कसं?
हां, ही सीट महाविकास आघाडीत वर्सेस महायुती अशी होणार आहे. हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे आणि इथे शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा दावा खरा ठरतो. परंतु आता रमेश भाऊ सारखा एक शिवसैनिक, कडवा शिवसैनिक या ठिकाणी शिंदे गटाकडनं ते जिल्हा अध्यक्ष आहेत, परंतु ही शिंदे गटाला ही जागा सुटणार नाही. साहजिकच आहे की ते मला वाटतं अपक्ष लढतील आणि अपक्ष जरी लढले आणि त्यांचा जो कामाचा ओघ आहे तो शंभर टक्के ह्या कामाच्या ओघून ते आमदार होऊ शकतात.
त्यांना निवड उमेदवारी जी मिळाली तर गाव त्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभं राहील.
जो काम करतो साहेब, गाव त्याच्या पाठीमागे उभंच असतं.
चालेल, ओके, धन्यवाद.